तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
नमस्कार, मी राजू रोजेकर, माहिती अधिकार संघर्ष समिती सिल्लोड तालुका अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ता, विद्रोही सागर न्यूजचे स्वतः संपादक, तसेच बहुजन समाज पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता. मी आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी आज खऱ्या अर्थाने लोकशाही लागू झाली होती या देशामध्ये आणि भारतीय राज्यघटनेनुसार हा कारभार चालेल असे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान देऊन सांगितले होते. पण आज आपण बघत आहोत, कुठल्याही प्रकारे भारतीय संविधानाचे किंवा कोणत्याही कायद्याचं इथं पालन होताना दिसत नाही आहे. मी दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच गटविकास अधिकारी यांना एक तक्रार अर्ज केला होता. या तक्रारीत असं म्हटलं होतं की पंचायत समिती सिल्लोड येथील विस्तार अधिकारी साहेबराव शेळके यांच्या पत्नी सिरसाळा इथे सरपंच आहेत. ते स्वतः शासकीय पदावर आहेत, जबाबदार पदावर आहेत. त्यांनी स्वतःच्या दोन मुलांच्या नावे रोजगार हमी योजनेच्या अंतर्गतमध्ये दोन सिंचन विहीर आणि एक गायगोठा, जे की शासनाच्या आणि कायद्याचा दुरुपयोग करून त्यांनी घेतलेला आहे. रोजगार हमी योजना कायद्याचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे, म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच त्या ग्रामपंचायत दप्तर तपासणी करून 5 दिवसामध्ये मला त्याचा अहवाल देण्यात यावा आणि शासनाकडे तसा तुम्ही अहवाल पाठवण्यात यावा. तर आजपर्यंत इथल्या प्रशासनाने मला कुठलाही पत्रव्यवहार किंवा तसं काही अहवाल आजपर्यंत दिलेला नाही, म्हणून मी आज त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी या पंचायत समिती कार्यालय सिल्लोड येथे उपोषणात, आमरण उपोषणात बसलेलो आहे. माझ्यासारख्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या व्यक्तीला जर आमरण उपोषण करण्याची वेळ येत असेल तर तुम्ही बघू शकता की या देशातील सर्वसामान्य व्यक्तींचे काय हाल असणार आहेत. अनेक तक्रारी अर्ज पेंडिंग आहेत. शिस्तभंग, दप्तर दिरंगाई कारवाईचे कायदा असताना पण त्या लोकांनी त्याच्यावर कारवाई करत नाहीत. तसेच दलित वस्तीचा विकास निधी हडप करून त्याच्यावर कोणत्याही प्रकारची चौकशी समिती नेमल्या जात नाही. दलित वस्तीचा निधी खाल्ला जातो. जिल्हा परिषद सीओ यांचे आदेश असतानाही तिथला साहेबराव शेळके विस्तार अधिकारी हे 2-2 वर्ष झाले अहवाल शासनाकडे सादर करत नाहीत, चौकशी अहवाल. दलित वस्ती निधी 15 लाख रुपये काम करून खाऊन घेतलेले आहेत, काम न करता बिल काढलेले आहेत, त्याचा अहवालही पेंडिंग आहे. तुम्ही जर रोजगार हमी योजनेची संपूर्ण चौकशी जर केली तर तुम्हाला इथं येथील गौडबंगाल उघड होईल. मी जर त्वरित माझ्या मागण्या मान्य झालेल्या नाही तरी तर मी रोजगार हमी आयोग यांच्याकडे तक्रार करणार आहेत आणि ह्या संपूर्ण प्रकरणाची रोजगार हमी योजनेमध्ये झालेल्या कामांची उच्चस्तरीय विभागीय चौकशी करण्यात यावी, चौकशी समिती नेमून चौकशी करण्यात यावी यासाठी प्रयत्न करणार आहेत. वेळ पडल्यास मी कोर्टात सुद्धा जाणार आहे. एवढं बोलून थांबतो.
आपण आज प्रजासत्ताक दिनानिमित्त जे आपलं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, तर आपल्या ज्या मागण्या, जी तक्रार आहे ती आपण तहसीलदार असेल, गटविकास अधिकारी साहेब असतील, उपविभागीय अधिकारी साहेब असतील यांच्याकडं तक्रार दाखल केलेली होती, त्यावरती कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही आणि आजचा उपोषणाचा तुमचा पहिला दिवस.
केलेली 17 तारीख नाही आजपर्यंत पहिला दिवस आहे.
सर्व सरकारी आस्थापना, शासकीय अधिकारी आज जागरूक आहे, सर्व कार्यालय चालू आहे.
हो,
सकाळपासून तुम्हाला कोणी अधिकारी येऊन भेटले का? काही त्यांनी तुमच्या मागण्या मान्य केल्या का? काही आश्वासन दिले का?
कोणताच अधिकारी माझ्यापर्यंत आलेला नाही,
काही तुमच्या उपोषणाची काही दखल घेतलेली नाही?
काही दखल घेतलेली नाही, कोणताच अधिकारी आला नाही. त्या राऊत साहेब म्हणून आहे, इथं शिपाई कर्मचारी आहेत, ते आले होते.
आपण नुकताच स्वातंत्र्याचा 75 अमृत महोत्सव साजरा केलेला आहे आणि त्याचबरोबर आज प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय आणि आपल्यासारख्या लोकशाहीचे चौथे स्तंभ, एक जागरूक पत्रकार, एक संपादक आणि तुमच्यावरती जर अशी उपोषण करून मागण्याकडे लक्ष वेधण्याची.
हो,
पत्रकार बंधू, आपण या ठिकाणी आमरण उपोषणाचं प्रण घेतलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचे प्रमुख मान्य जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी साहेब सध्या त्यांच्या कारवाई जर आपण बघितले वर्तमानपत्रातून, बातम्यातून, तर एक ॲक्शन मोडवरती आणि एक चांगली कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आपल्या जिल्ह्याला लाभलेले आहे. विभागीय आयुक्त साहेब असतील आणि जिल्हाधिकारी साहेब असतील यांना आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले काय मनोगत व्यक्त करू इच्छिता आपल्या आमरण उपोषणाच्या बाबतीत?
सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा मी जिल्हाधिकारी आणि दिलीप स्वामी साहेब आणि दिलीप गावडे साहेब आयुक्त यांच्यापर्यंत माझा मेसेज तुम्ही पोचवा की या सिल्लोडचे रोजगार हमी योजनेतला झालेला भ्रष्टाचार याची तुम्ही उच्चस्तरीय चौकशी करून या भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यावर तुम्ही गुन्हे दाखल करावे आणि यांना जेरबंद करावे असे मी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांच्याकडून मला नक्कीच न्याय मिळेल अशी मी अपेक्षा करत आहे. महाराष्ट्राच्या राज्यातून माझे जे संघटन आहे माहिती अधिकार संघर्ष समिती, आमचे संस्थापक अध्यक्ष अजय तुम्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, जिल्हा परिषद CO, रोजगार हमी आयुक्त, सहायुक्त आणि रोजगार हमी उपजिल्हाधिकारी यांच्यापर्यंत ईमेल गेलेले आहेत. तसेच माझे सर्व सहकारी मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, फुलेशाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते हे माझ्या संपूर्ण पाठीशी आहेत, त्यांचं सहकार्य मला लाभत आहेत.
तर लवकरात लवकर जिल्हाधिकारी आणि आयुक्त साहेबांनी माझ्या प्रकरणी दखल घेऊन त्यांनी मला न्याय द्यावा. आणि दुसरे असे की मी हे प्रकरण उघडकीस आणल्यामुळे त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. ते स्थानिक वृत्तपत्रात बातम्या येत आहेत, ते माझ्यावर वेगवेगळे आरोप करत आहेत आणि स्वतः आत्महत्या करतो म्हणून म्हणजे मला धमकी देत आहेत. ऑलरेडी मला अजिंठा ग्रामपंचायत ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्याकडून धमकी आलेली आहे. त्या संदर्भात ती धमकी पण अशी आहे की स्वतः SDM कार्यालयात दिलेली त्याने स्वतः प्रत्यक्ष. त्याच्या संदर्भात मी NC दाखल केलेली आहे. मी ॲट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी केली होती, पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती, पण त्यांनी केली नाही. NC दाखल केलेली आहे. माझ्या पाठीमागे हे सर्व संघटन, बहुजन समाज पार्टी, माहिती अधिकार संघर्ष समिती आणि सर्व पत्रकार संपादक संघ, आंबेडकरी फुलेशाहू आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. मला नक्कीच यांच्याकडून न्याय मिळेल या अपेक्षा ठेवून मी या आमरण उपोषणात बसलेलो आहे. जोपर्यंत माझ्या प्रकरणाची चौकशी समिती नेमल्या जात नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.